फरार आरोपी दत्ता गाडेला पकडून द्या, एक लाख मिळवा. स्वारगेट अत्याचार प्रकरणातील आरोपीसाठी Pune पोलिसांनी हे बक्षीस जाहीर केलंय. पुण्यातील स्वारगेट एस टी डेपोमध्ये शिवशाही बसमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार झाला आणि याच प्रकरणातील आरोपीला शोधण्यासाठी Pune पोलिसांची तेरा पथकं रवाना झाली आहेत. या तेरा पथकांकडून फरार आरोपी दत्ता गाडेचा शोध घेतला जातोय. दत्ता गाडेनं लैंगिक अत्याचार केल्यानंतर ज्यांच्याशी संपर्क केला त्या सर्व वीसच्या वीस जणांचा जबाब पोलिसांनी घेतलाय आणि बुधवारी Pune पोलिसांचं एक पथक दत्ता गाडेच्या शिरूर येथील मूळ घरी सुद्धा धडकलं होतं. यावेळी त्याच्या कुटुंबियांची विचारपूसही करण्यात आली आणि आता Pune पोलिसांकडून दत्ता गाडेला पकडण्यासाठी एक लाखांचं बक्षीस जाहीर करण्यात आले. Pune पोलिसांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे याबाबतची माहिती दिली आहे. तरी फरार आरोपी दत्ता गाडे हा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर याआधी अनेक गुन्ह्यांची नोंद आहे आणि त्यामुळेच त्याचा शोध घेतला जातोय. मिळालेल्या माहितीनुसार दत्ता गाडे हा स्वारगेट बस स्थानकात पोलीस असल्यासारखा वावरत होता. पोलीस तपासानंतर ही धक्कादायक माहिती समोर आलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.